श्री स्वामीसमर्थ नमस्कार मित्रांनो, पुढच्या एक महिन्यापर्यंतच्या काळामध्ये गुरु अस्त आहे, शुक्र अस्त आहे, म्हणून शुभ कार्य वर्ज्य आहेत. कुठलंही नवीन वाहन, घर, जमीन खरेदी करू शकत नाही. नवीन शुभ कार्य, महत्त्वाची कामं करू शकत नाही. परंतु ह्या काळामध्ये एक दिवस म्हणजे अक्षय तृतीया दहा तारखेला ह्या मेच्या हा दिवस त्याच्यामध्ये अपवाद आहे. त्या दिवशी तुम्ही करू शकता, खरेदी करू शकता, नवीन घर खरेदी करू शकता. परंतु गुरु अस्त असताना बऱ्याच घडामोडी राजकीय जीवनामध्ये घडणार आहेत. आरोप वाढतील एकमेकांवरती, शेतकऱ्यांचे आंदोलन देखील वाढतील, रस्त्यावरती येऊन एकमेकांवरती आरोप करणं ह्या गोष्टी वाढणार आहेत, आंदोलन वाढणार आहेत. सर्वसामान्यांच्या बाबतीमध्ये देखील हेल्थचे इश्यू, पोटाच्या तक्रारी वाढतील. गुरु असतं पोटाच्या तक्रारी वाढवतो, शुक्र देखील असतं पती पत्नी संबंधामध्ये प्रॉब्लेम वाढवतो, अडीअडचणी वाढवतो, वादविवाद वाढवतो. म्हणून शांत राहा, गुरुची उपासना करा, गुरुचरित्र पारायण करा. मंगळ सर्वात जास्त ऑपरेशन्स करतो, ऑपरेशन्स वाढवतो. या काळामध्ये बऱ्याच लोकांचे ऑपरेशन देखील होतील. मानसिक स्थिती खराब राहू शकते, म्हणून गुरुची उपाय करा. कपाळाला नेहमी अष्टगंध किंवा केशर लावत जा. जागतिक बाजारपेठामध्ये, संपूर्ण जगामध्ये शेअर मार्केटमध्ये चढउतार सर्वात जास्त पाहायला मिळणार आहे. आपल्या आईवडिलांच्या कनेक्टमध्ये राहा, त्यांचा आशीर्वाद नक्कीच घ्या. ग्रहांचं काय, ग्रह नेहमी तर फिरत असतात.